निमित्ताने उपस्थित पिंगट परिवार, त्याचे सर्व आप्तेष्ट आणि सर्व सहकार, वारकरी, व्यापार आणि शेतकरी समाज आणि त्यातील सर्व सन्मान्य बंधू भगिनी, अनेक मान्यवरांनी धोंडीभाऊ शेठबद्दल सांगितलं. स्पष्ट वक्ता, परंतु आपल्या सहकार्यावर तेवढंच प्रेम करणारा. आता इथं समोर पाहिलं तर सगळी मला वारकरी मंडळी निम्मे दिसतात. एक महिना धोंडीभाऊ शेठ चैतन्य महाराज पालखीला जायचे. 16 तारखेला तिकडं ते होते पंढरपूरला. तिथून त्यांनी मला फोन केला, शुभेच्छा द्यायला. मला म्हणले बोला अशोक शेठशी, अशोक शेठ घोलप. आणि तिथे चांगलं मठ त्यांनी केला. एक महिना तर ते जायचे वारीला. इथे सुद्धा त्यांनी द्यायचे. मला बघितलं होतं ते शेवटचं बोलणं. ॲक्सिडेंट झाल्यानंतर गेलो, अमोल कोल्हे साहेब होते, निवृत्ती शेठ काळे माझ्याबरोबर होते. बघितलं, डॉक्टरांनी खरं सांगितलं की बडगडे फ्रॅक्चर डोक्याला मारणार, स्कॅनिंग झालेलं आहे, MRI झाला आहे. परंतु मला वाटलं की होईल, परंतु दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी ही घटना घडली. वल्लभशेठ बेनके साहेबांनी, आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी त्यांचं जास्त प्रेम आणि माझ्याबरोबर त्यांनी जवळजवळ 14-15 वर्ष मार्केटमध्ये काम केलं, उपसभापती म्हणून काम केलं. ते बाहेर जरी आरडाओरडा करत असले तरी माझ्याबरोबर अत्यंत विनम्रपणे ते वागले, एकदम रिस्पेक्टफुल, भक्कम अशी साथ मला दिली. माझे जीवाभावाचे ज्येष्ठ सहकारी. आणि खरं मी जे म्हणेल त्यांचं जे ऑब्झर्वेशन की शब्दाला जागणारा माणूस भास्कर शेठ. ते कसं तुम्हाला काय वाटतं, शब्दाला त्याच्यात बदल नाही, शब्द म्हणजे शब्द एक असं. आणि मग व्यापार असेल, वारकरी संप्रदाय असेल, सहकार असेल, शेती असेल, बेले ग्रामपंचायत असेल, या भागामध्ये त्यांचं सहकार विकासामध्ये या भागात पूर्व भागामध्ये मोठं काम. असा खरं जर ॲक्सिडेंट झाला नसता दुर्दैवाने तर 100 वर्ष धोंडीभाऊ शेटला काय दंक नव्हतं, तब्येत छान होती, अगदी चांगली होती. मी गमतीने म्हटलं, आम्हाला वल्लभशेठ बेनके साहेबांचा कार्यक्रम झाला, इकडे मी नव्हतो, माझं ऑपरेशन झालं हाताचं, तर ते आले आणि म्हणजे बोलले अतुल शेटने आम्हाला सांगितलं, चैतन्य सगळी वारकरी मंडळी होती, कपडे दिले, म्हटले आमच्या मंडळींचा सत्कार केला. म्हटलं तुम्हाला 10 मीटर कपडा नाही दिला का लेंग्याला, तुम्हाला द्यायला पाहिजे, तुम्ही खरे वारकरी. म्हटलं मूळ एक गमतीचा विनोदाचा भाग एक अत्यंत, पण खरा वारकर, सहकार, शेती, व्यापार. आणि एक ग्रामपंचायतीची निवडणूक ताजवे साहेब त्यांनी इथं कोणतीच म्हणजे आरडाओरडा ते चालायचं वल्लभ सर एकदम, परंतु तेवढाच प्रेमळ. एक दोन वेळा गेलो आम्ही अतुल शेठ वगैरे, आम्ही तर आम्हाला आमलेट मासवडी 2 वर्षापूर्वी किंवा मागच्या वर्षीच म्हणजे आमचं देवाचं आहे, जेवायला आहे, ते मटणाचं जेवण असतं देवाला, ते डबा घेऊन आला. मी म्हटलं नाही, वेळ झाला तर वेळ. आणि एकदा अतुल शेटचे आमच्यासाठी रात्री 1 पर्यंत होते, मावळात कार्यक्रम होता, तर रात्री 1 पर्यंत आमच्यासाठी थांबला. जीवाभावाचा सहकारी असो.
फार मोठं दुःख अचानक म्हणजे पिंगट कुटुंबाला झालं, आमच्या सहकाऱ्यांवर झालं. सहकारात काम करणारे असतील व्यापारी, वारकरी, गाड्याचा एक शोक फार, प्रत्येक गाड्या ठिकाणी ते असणार. मोठी आरोळी, कोणी बोलायला नाही दिलं तर माईक ओढून घेणार. इथं सगळं दादा, सुनील दादा आणि इकडे अशा ते सगळ्यांबरोबर इकडे ह्या भागामध्ये. आणि मला आठवतं या पूर्व भागामध्ये आम्ही सर्व मंडळी दशक्रिया आणि अंत्यविधीला आलो, धोंडीभाऊ शेठ नाही, मगाशी कुठेतरी म्हणाला असं नाही, प्रत्येकाच्या सुखदुःखात राहणारा आमचा सहकारी. फार मोठं दुःख झालं. आज आपण पाहिलं सगळ्या पक्षाचे लोक आहेत. हे पक्ष बिक्ष काय दोन आहेत हो, आळवावरचं पाणी. हे सगळे पक्षाचे नेते मंडळी. मी तर म्हटलो शरददादाला म्हटलं असं करा, मला नाही बोलून दिलं तरी चालेल म्हटलं, फक्त विद्यमान आमदार अतुल शेठ आणि इच्छुक आमदार, माजी आमदार यांना बोलून द्या म्हणजे झालं. आता पायाला गोळे आले, पाया लोकांच्या 2 तास झाले, बरोबर नाही? काहीतरी बोलणं, लोक हुशार आहेत फार, तुमचं ऐकतात म्हणजे अति बडीफार करणं योग्य नाही, लोक हुशार असतात. पण खऱ्या अर्थाने मी जे हे पण मी एवढं नुसतं बोललो, पण माझ्याबरोबर त्यांनी 14-15 वर्ष काम केलं म्हणून ते बोललो, खरं बोललो. मी तर खोटं नाही, शिवाजीरावला माहिती मी काय खोटं नाटकी कोणाला चांगलं वाटतं म्हणून बोललो नाही, बोलणार नाही. धोंडीभाऊ शरीर तसाच होता, नाही पटत यांच्यावर पण फार प्रेम पोपटरावर, त्यांचे सोयरे कधी भेटले पोपटरावचं नाव निघालं नाही. आज एवढ्या वयात आदरणीय पोपट शेट आले, पोपटराव आले. अतुल शेटपेक्षा वल्लभ शेटवर जास्त प्रेम. ते म्हणले वल्लभ शेटला आपण साथ दिली, आयुष्यभर साथ दिली, खरंय. असो, मी सर्व आमच्या पिंगट कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहे. मोठं दुःख त्यांच्या मुलांना, मुलींना आणि मातेला झालेलं आहे. सहकाराचं मोठं आणि झालेली आहे. त्यांनी सोसायटीचं सुद्धा भक्कमपणे, खंबीरपणे रामदास बोरचटे यांना साथ दिली. आजपर्यंत मला वाटतं अनेक वर्ष ते सोसायटीत, बेले सोसायटीत आहेत. आणि त्यांनी मला सांगितलं की रामदादा बोरचटे यांनी 20 गुंठे जागा सोसायटीला दिली. साहेब म्हटले मी ठराव मांडला, रामदाचं नाव त्यांना द्या. खरंय, 20 गुंठे जागा रामदादांनी मोठ्या दिलाने सोसायटीला दिली, मेन आज 40-50 लाख रुपयाची. आणि त्यांनी वल्लभ सर त्यांनी सांगितलं की मी ठराव मांडला, रामदाचं नाव त्याला द्या. असा आमचा जीवभावाचा ज्येष्ठ सहकारी गेला. मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं जुन्नर तालुक्यातील माझे सर्व शेतकरी, सहकारात काम करणारे माझे सर्व सहकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक या ठिकाणी उपस्थित प्रकाश ताजने, निवृत्ती शेठ काळे, प्रियंका शेळके, आमचे भास्कर शेठ आणि मालू शेठ बोललेच आहेत, संतोष शेठ चव्हाण, आमच्या वारुळीताई, पांडुशेठ गाडगे बोलले, नबाशेठ गाडगे, धनेश शेठ संचेती आणि सर्वच, आणि प्रियंका शेळके आहेत, आमचे महेश शेठ शेळके आहेत, सर्व माझे व्यापारी, मार्केट कमिटीचे आडते, हमाल मापारी, सचिव, उपसचिव, सर्व कर्मचारी यांच्या वतीनं आमच्या ज्येष्ठ सहकार्यास धोंडीभाऊ शेठ यांना सद्गती लाभो. तसं त्यांच्याबरोबर जे.